नमस्कार मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता प्रिया ही हॉस्पिटलमध्ये असते आणि मग एक नर्स येते आणि प्रियाला एक ग्लास देते ज्यात फक्त पाणी असतं ते. मग ती प्रियाला प्यायला देते आणि प्रिया पेते. मग पिल्यावर लगेच सायली आणि अर्जुन येतात आणि त्या नर्सला विचारतात की आम्ही तुम्हाला त्यांना प्यायला दिलं होतं, द्यायला सांगितलेलं, तुम्ही दिलं का? तेव्हा तर ती नर्स म्हणते, ग्लास रिकामा केला हिनं. तर प्रियाला तर प्रेक्षकांनो खूप मोठा धक्का बसतो आणि तिला घाम फुटायला लागतो आणि ती थरथर कापतच म्हणू लागते की तुम्ही काय प्यायला दिलं मला. तर आता नर्स बाहेर जाते आणि मग आता प्रिया सायलीकडे पाहत विचारत असते, विष होतं ते, मी मरणार आहे आता. आणि मग आता प्रिया मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते, डॉक्टर कोण आहे का इथे, डॉक्टर, असे ती बोलू लागते. आणि मग प्रिया उठते. जेव्हा डॉक्टर येतात तेव्हा मग आता प्रिया उठते आणि सायलीकडे बोट करत म्हणते डॉक्टरांना की हिने मला विष दिलं, मला मिठाचं पाणी द्या, नाहीतर औषध द्या, काहीतरी करा डॉक्टर. तर डॉक्टर अगदी शांत उभे राहून ऐकत असतात. तर प्रिया अश्विन अश्विन म्हणत बाहेर जाऊ लागते. तर सायली ही तिचा हात धरते आणि बेडवर जोरात आपटते तिला, प्रियाला. आणि मग सायली तिला बोलते, आपल्या जीवावर कोणी उठल्यावर आपल्याला कसं वाटतं हे कळलं ना प्रिया, तुला? तू मुद्दाम प्रतिमा आत्याला चुकीच्या गोळ्या देत होतीस, यांचा मेंदू चालेनासा व्हावा असं बघत होतीस. आता मला फक्त एकच प्रश्नाचं उत्तर दे प्रिया, तू प्रतिमा आत्यांना नक्की चुकीच्या गोळ्या का देत होतीस? त्यांची स्मृती परत न येण्यामागे तुझा काय फायदा आहे? तर आता प्रिया ही आतून खूप घाबरलेली असते आणि ती सायलीकडे बघतच असते.